पुण्याच्या कॉलेजचा मॉडर्न जातीयवाद, तरुणाला गमवावी लागली लंडनमधील नोकरी. लंडनमधील घटनेचे उमटले तीव्र पडसाद.
हातामध्ये I D card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. I D card परत करायला चाललोय. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे.
ऐकलत? पुण्यातील मॉडर्न कॉलेजच्या जातीयवादामुळे लंडनमधील नोकरी गेल्याचा खळबळजनक आरोप प्रेम बिऱ्हाडे या तरुणानं केला आहे. शैक्षणिक कागदपत्रांची पडताळणी करून प्रमाणपत्र द्यायला कॉलेजनं नकार दिल्यानंच लंडनमधील कंपनीतील नोकरी गमावण्याची वेळ आल्याचा आरोप बिऱ्हाडेनं सोशल मीडियावर केला.
माझ्या हातामध्ये I D card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. I D card परत करायला चाललोय. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही. तिने का नाही सांगितलं? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला.
प्रेम बिऱ्हाडेच्या या आरोपानंतर त्याचे तीव्र राजकीय पडसाद उमटले. थेट प्राचार्य आणि विभाग प्रमुखांवर कारवाई करावी या मागणीनं जोर धरलाय. तर कॉलेजने मात्र आरोप फेटाळून लावत प्रेम बिऱ्हाडेवरच कारवाई करण्याचा इशारा दिलाय.
यानंतर लॉलीदास मॅडमनी त्यांची प्रेम बिऱ्हाडे या बौद्ध युवकाची जात विचारले असं त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं. याचा अर्थ जातीने आणि धर्माने विशिष्ट असल्यामुळे यालाही नाकारलं असं स्पष्टपणे त्याच्या बोलण्यावरून दिसत आहे.
असं अजिबात झालेलं नाही, कदापि होणार नाही, भविष्यातही होणार नाही. मॉडर्न महाविद्यालयाची परंपरा पंचावन्न वर्षाची जुनी आहे. संस्थेमध्ये हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात. तळागाळातले गोरगरिबांचे विद्यार्थी हे संस्थेमध्ये शिक्षण घेतात. त्यामुळं अशा प्रकारचं डिस्क्रिमिनेशन महाविद्यालयामध्ये कुणाकडूनही होणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो आणि असं झालेलं नाही आहे आणि भविष्यातही होणार नाही.
कॉलेजनं दिलेल्या स्पष्टीकरणानंतर आता प्रेम बिऱ्हाडेनं नवा व्हिडिओ पोस्ट करत कॉलेजसोबतच्या पत्रव्यवहाराचे आणि पाठपुराव्याचे पुरावेच सादर केलेत.
मी पुन्हा दाखवतोय लेटर ऑफ रिकमेंडेशन. साहेब आणि मॅडम म्हणता आहेत की मी डिसिप्लिन स्टुडंट नव्हतो. हे आहे letter of recommendation. Decent grades based on his grades, attendance, class participation. I am satisfied with academic performance. आणि साहेब म्हणतायत मी कॉलेजला यायचोच नाही.
हा प्रेम बिऱ्हाडे नेमका कोण आहे ते पाहूया. प्रेम बिऱ्हाडे हा नंदुरबार जिल्ह्यातील तरुण आहे. त्यानं दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस दरम्यान मॉडर्न कॉलेजमध्ये बी बी एची पदवी घेतली. त्यानंतर त्यानं ब्रिटनमधील युनिव्हर्सिटी ऑफ सक्सेसमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतलं.
खरं तर ज्या पुण्यातून महात्मा फुले, महर्षी कर्वेंनी जातीयवाद संपवण्यासाठी शिक्षणाच्या मार्गाने प्रयत्न केले, मात्र आता मॉडर्न कॉलेजसारख्या प्रतिष्ठित कॉलेजमध्ये असा जातीयवादी प्रकार घडत असेल तर ही चिंतेची बाब आहे. त्यामुळे या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन दूध का दूध आणि पाणी का पाणी करणं गरजेचंच आहे. अक्षय बडवेसह bureau report, Saam T V, Pune.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.